PM किसान योजनेचा 20वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्ही पात्र आहात का, म्हणजेच तुम्हाला 20वा हप्ता मिळणार आहे का नाही हे तुम्ही बघू शकता. ते कसं, तर चला सांग. सर्वात पहिले तुम्हाला गुगलवरती यायचे आणि सर्च करायचे PFMS. Search केल्यावर पहिली वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचे. आता वेबसाईटवरती आल्यावर तुम्हाला इथे पेमेंट स्टेटस हे दिसत असेल, त्यावरती जाऊन इथे खाली DBT status tracker इथे क्लिक करायचे. आता तुम्हाला या पेजवर आल्यावर इथे कॅटेगरी निवडून घ्यायचे. कॅटेगरी म्हणजेच तुम्हाला कोणत्या योजनेचा पेमेंट स्टेटस बघायचं आहे ते. इथे PM किसानवरती क्लिक करायचे तुम्हाला. क्लिक केल्यानंतर कॅटेगरी निवडल्यानंतर खाली एंटर ॲप्लिकेशन ID, इथे तुम्हाला ॲप्लिकेशन ID ही टाकायची आहे. ॲप्लिकेशन ID टाकल्यानंतर खाली कॅप्चा फिल करायचं आहे आणि सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर प्रोसेसिंग होईल आणि त्यानंतर खाली स्क्रोल करायचे. तर आता तुम्हाला इथे तुमची सर्व माहिती दिसेल, तर तुम्ही इथे बघू शकता. तर तुम्हाला इथे 20व्या हप्त्याबद्दल अपडेट दिसतच असेल. इन्कम सपोर्ट इन्स्टॉलमेंट 20 व्हॅलिडेशन स्टेटसमध्ये व्हॅलिड आहे, फंडमध्येही अप्रूव्ह आहे, कधी अप्रूव्ह झाल्याचं डेट आहे, म्हणजेच तुम्हाला आता 20वा हप्ता मिळणार आहे. तुम्हालाही तुमचं स्टेटस अशा प्रकारे दिसत असेल तर तुम्हाला PM किसानचा 20वा हप्ता नक्कीच मिळणार. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.